नमस्कार मित्रांनो, मार्गशीर्ष महिन्यात या राशींचा गोल्डन टाइम होणार सुरू. व्यवसायात लाभ, कमाईत वाढ, महालक्ष्मीची होणार कृपा. मार्गशीर्ष महिन्याची सुरुवात झालेली असून या महिन्यात सूर्य हा वृश्चिक राशीत असेल. हे वर्ष मंगळाचे असल्याने या वर्षात अनेक चढ उतार प्रत्येकाच्या जीवनात आल्याचे पाहायला मिळते. देश दुनियावर देखील तीव्र प्रभाव पडल्याचे दिसून आले. वृश्चिक ही मंगळाची राशी असल्याने सूर्याचे वृश्चिक राशीतील भ्रमण काहींसाठी चिंताजनक असेल तर काही राशींना प्रचंड लाभ मिळेल. margshirsh mahina हा आध्यात्मिकदृष्ट्या देखील महत्त्वाचा मानला जातो. या महिन्यात देवी महालक्ष्मीचे गुरुवारचे व्रत केले जाते. त्यामुळे देवी लक्ष्मीची कृपा देखील मार्गशीर्षमध्ये काही राशींवर असेल. तसेच या काळात होणाऱ्या ग्रहगोचराचा परिणाम सर्व बारा राशींवर होताना दिसेल. चला तर मग जाणून घेऊयात की या ग्रहगोचराचा परिणाम कोणत्या राशींवरती शुभ होणार आहे आणि कोणत्या आहेत त्या लकी राशी ज्यांच्यावरती या मार्गशीर्ष महिन्यामध्ये माता लक्ष्मीची विशेष कृपा पाहायला मिळणार आहे. त्यामुळे त्यांच्या जीवनात येणार आहे अपार आनंदच आनंद. माता लक्ष्मी स्वतः सोन्याच्या पावलांनी त्यांच्या घरी येणार आहे. परंतु त्याआधी तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून आमच्या लेटेस्ट व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. हिंदू धर्मात मार्गशीर्ष महिन्याला अत्यंत धार्मिक महत्त्व आहे. या महिन्यात महालक्ष्मी देवीची पूजा करण्याला विशेष महत्त्व मानले जाते. मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी महालक्ष्मीचे व्रत आणि पूजा केली जाते. यावेळी देवीची कुटुंबावर कृपा राहते असे मानतात. यावर्षी शुक्रवार एकवीस नोव्हेंबरपासून मार्गशीर्ष महिन्याची सुरुवात झालेली आहे. हा महिना धार्मिक पूजापाठ आणि विधींसाठी अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. मार्गशीर्ष महिन्यात गुरुवारी देवी महालक्ष्मीचे व्रत करण्याची पद्धत आहे. यंदा मार्गशीर्षमध्ये एकूण चार गुरुवार येतील. पहिला margshirsh guruvar हा सत्तावीस नोव्हेंबरला असणार आहे. मार्गशीर्ष महिन्यामध्ये अन्नदान करावे असे शास्त्र सांगते. गरीब गरजूंना आवश्यक वस्तू दान कराव्यात, त्यांना भोजन द्यावे, त्यामुळे पापातून मुक्ती मिळते व पदरी पुण्य पडते असे देखील सांगितले जाते. मार्गशीर्ष महिन्यात विवाहित महिला देवी महालक्ष्मीचे गुरुवारचे व्रत करतात. मार्गशीर्ष महिन्यात जितके गुरुवार येतील त्या गुरुवारी व्रत करून देवी महालक्ष्मीची चौरंगावर पूजा मांडली जाते. त्यानंतर व्रताची कथा वाचून आरती करतात व देवीला खिरीचा नैवेद्य दाखवून व्रत सोडतात. शेवटच्या गुरुवारी व्रताचे उद्यापन केले जाते. सात सुवासिनी स्त्रियांना घरी बोलावून त्यांना शृंगाराचे सामान, महालक्ष्मी व्रताचे कथापुस्तक व केळी ओटीत घालून त्यांना नमस्कार केला जातो. तसेच या सुवासिनींना जेवू घातले जाते. त्यानंतर मार्गशीर्ष महिन्यातील महालक्ष्मीचे व्रत पूर्ण होते.
चला तर आता जाणून घेऊयात त्या भाग्यशाली राशींबद्दल ज्यांच्यावरती या मार्गशीर्ष महिन्यामध्ये माता लक्ष्मीची विशेष कृपा राहणार आहे. त्यांना माता लक्ष्मीचा विशेष आशीर्वाद प्राप्त होणार आहे. माता लक्ष्मी स्वतः यांच्या घरी लक्ष्मीच्या पावलांनी येणार आहे. परंतु त्याआधी तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करून कमेंट करा माता लक्ष्मी. सगळ्यात पहिली भाग्यशाली रास आहे ती म्हणजे मेष रास. वृश्चिक राशीतील सूर्याचे भ्रमण तुमच्यासाठी वैयक्तिक आणि व्यावसायिक आव्हाने घेऊन येईल. व्यावसायिक क्षेत्रात मध्यम परिणाम होतील. वैयक्तिक संबंधांमध्ये संघर्ष असतील, म्हणून तुमच्या वैयक्तिक आणि व्यावसायिक क्षेत्रात वेगळे संतुलन राखणे तुमच्यासाठी फायदेशीर ठरेल. तुमच्या वैयक्तिक संबंधांमध्ये शांतता राखणे आणि तुमच्या जोडीदार, पती, पत्नी किंवा कुटुंबातील सदस्यांशी कोणत्याही प्रकारच्या वादात पडणे टाळणे तुमच्यासाठी आवश्यक असेल, कारण तुम्हाला मतभेद आणि गैरसमजांना सामोरे जावे लागू शकते. त्याचबरोबर या काळामध्ये माता लक्ष्मीची विशेष कृपा तुमच्यावरती राहत आहे, त्यामुळे तुम्हाला तुमच्या करिअरमध्ये प्रगती झालेली पाहायला मिळेल. तसेच या काळात तुम्हाला धनलाभाचे योग देखील बनत आहे, त्यामुळे तुम्हाला धनलाभ होऊ शकतो. त्यामुळे तुमची आर्थिक परिस्थिती पहिल्यापेक्षा उत्तम राहणार आहे. तसेच या काळामध्ये तुमच्या कुटुंबामध्ये आनंदमय वातावरण देखील राहणार आहे. त्यानंतर वळूयात मिथुन राशीकडे. वृश्चिक राशीतील सूर्याचे भ्रमण असे दर्शवते की तुमचे व्यावसायिक जीवन तुमच्या जोडीदार, वरिष्ठांशी चांगले जुळवून घेऊन समृद्ध होईल. तुमच्या प्रेम संबंधांमध्ये सुसंवाद आणि आदर असेल. तुमच्या आरोग्याच्या बाबतीत सतर्क राहा. कठोर परिश्रम आणि प्रामाणिक प्रयत्नांमुळे तुमचे व्यावसायिक प्रोजेक्ट तुम्हाला अनुकूल परिणाम देखील देतील. तुमच्या प्रगतीसाठी ते फायदेशीर ठरेल. तुमच्या व्यवसायातील नफ्यात आणि चांगल्या कमाईत देखील वाढ होणार आहे, परंतु तुमचे प्रतिस्पर्धी तुमची व्यावसायिक प्रतिमा खराब करू शकतात, म्हणून सावधगिरी बाळगण्याचा सल्ला मात्र तुम्हाला दिला जातोय. त्यासोबतच या काळामध्ये बचत करण्याचा देखील सल्ला तुम्हाला दिला जातोय. तसेच या काळामध्ये माता लक्ष्मीची विशेष कृपा तुमच्यावरती राहणार आहे, त्यामुळे हा काळ तुमच्यासाठी अतिशय लाभदायक ठरणार आहे. त्याचबरोबर या काळामध्ये तुमचे वैवाहिक जीवन अतिशय सुखमय असणार आहे. त्यानंतर आहे सिंहरास. वृश्चिक राशीतील सूर्याचे भ्रमण वैयक्तिक पातळीवर संघर्ष निर्माण करेल, परंतु व्यावसायिक क्षेत्रात सामान्य लाभासाठी कठोर परिश्रम आणि लक्षपूर्वक प्रयत्न करावे लागतील. चिंताजनक बाबींमध्ये आवेगपूर्ण निर्णय आणि अहंकारी वर्त-, वर्तनापासून सावधगिरी बाळगण्याचा सल्ला मात्र तुम्हाला दिला जातोय. तुमच्या जोडीदाराशी, प्रियजनांशी संवाद साधताना छोट्या छोट्या बाबींवर तीव्र वाद आणि आवेगपूर्ण प्रतिक्रिया येतील. कामाच्या बाबतीत गोष्टी तुमच्या अपेक्षांनुसार होणार नाही. तुमचा कामाचा ताण देखील वाढेल, ज्यामुळे तुमच्या सहकार्यांशी संघर्ष होईल. तुम्ही त्यांच्यावर वर्चस्व गाजवण्याचा प्रयत्न देखील कराल, त्यामुळे त्यांच्याकडून कमी सहकार्य मिळण्याची शक्यता देखील आहे. त्याचबरोबर हा काळ तुमच्यासाठी अतिशय उपयुक्त ठरणार आहे. माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने या काळामध्ये तुमच्या कुटुंबात आनंदमय वातावरण असेल, त्यामुळे तुम्ही तुमच्या कुटुंबासोबत एखाद्या सहलीला जाण्याच्या योजना देखील बनवू शकता आणि त्यांच्यासोबत तुम्ही एखाद्या सहलीला देखील जाऊ शकता. त्यानंतर वळूयात तूळ राशीकडे. वृश्चिक राशीतील सूर्याचे भ्रमण असे दर्शवते की तुमचे आर्थिक समीकरण प्रगतिशील असेल, ज्यामुळे व्यावसायिक लाभ होऊ शकतात. नातेसंबंधांमध्ये प्रेम आणि सुसंवाद असेल. तुमच्या वर्तनात आणि संवादात अहंकारी व असभ्य न राहण्याची खबरदारी घेण्याचा सल्ला मात्र दिला जातोय. प्रयत्नांनी आणि कठोर परिश्रमाने आर्थिक फायदा नफा मिळेल. तसेच आर्थिक क्षेत्रात काम करणाऱ्यांना अतिरिक्त आर्थिक लाभ होण्याची देखील शक्यता आहे. तुम्ही तुमच्या जोडीदारासोबत संयुक्त गुंतवणूक करण्याची शक्यता आहे, तसेच जी तुमच्या भविष्यासाठी फलदायी ठरेल. त्याचबरोबर माता लक्ष्मीची विशेष कृपा होत असल्याने या काळामध्ये तुमचे वर्षानुवर्ष अडकलेले एखादे काम देखील यशस्वीरित्या मार्गी लागू शकते, त्यामुळे तुमचे मन प्रसन्न राहील. तसेच या काळामध्ये तुमचे आरोग्य देखील उत्तम राहणार आहे. त्यानंतरची पुढची आणि शेवटची रास आहे ती म्हणजे मकर रास. वृश्चिक राशीतील सूर्याचे संक्रमण व्यावसायिक क्षेत्रात प्रगतिशील परिणाम दर्शवते आणि नोकरी व्यवसायात चांगले आर्थिक लाभ देखील होतील. परस्पर समंजसपणा आणि तुमच्या नातेसंबंधांमध्ये प्रेम वाढेल. तुमच्या व्यवसाय आणि इतर स्रोतांमधून चांगले आर्थिक लाभ देखील मिळतील, जसे की पूर्वीची गुंतवणूक, वारशातून अनपेक्षित लाभ, तुम्हाला चांगले नाव आणि प्रसिद्धी देखील मिळेल. त्याचबरोबर जिथे तुमच्या कठोर परिश्रमाचे तुमच्या वरिष्ठांकडून कौतुक होईल, पदोन्नती, पगारात वाढ, नफा आणि गुंतवणुकीतून चांगले परतावे देखील मिळतील. त्याचबरोबर माता लक्ष्मीच्या कृपेने या काळामध्ये तुमच्यासाठी सकारात्मक गोष्टी घडणार आहेत, ज्यामुळे तुमचे जीवन बदलून जाईल आणि तुमच्या जीवनामध्ये येणार आहे अपार आनंदच आनंद. तर मित्रांनो, या होत्या त्या राशी ज्यांना या मार्गशीर्ष महिन्यामध्ये माता लक्ष्मीची विशेष कृपा त्यांच्यावरती राहणार आहे, त्यामुळे त्यांच्या जीवनात त्यांना सकारात्मक बदल झालेले पाहायला मिळणार आहे. त्यांना त्यांच्या जीवनात मिळणार आहे अपार आनंदच आनंद. यामध्ये तुमच्याही राशीचा समावेश आहे का? कमेंट करून नक्की सांगा.